आज ना खूप दिवसांनी या भेटलेल्या आहेत. चटणी करायची आहे आमची, ते चटणी करायसाठी थांबल्या होत्या. त्या मिरच्या खोडून झालेल्या आहेत, लसूण खोडायचं आहे. मिरच्या सगळ्या दोघींनी मिळून खोडलेल्या आहेत, आत्तीने आणि ह्यांनी दोघींनी केलेल्या आहेत. तर बसल्या होत्या आणि बसता बसता आता सांगितल्या की आदिराज बाप्पा लहानपणी किती त्रास देत होते. आज त्या सांगणारच आपल्याला किती त्रास आणि कसा त्रास देत होते ते.
तुला पाहिजे म्हणजे पाहिजेच म्हणायचा.
होय ना?
बाजारात होय, बाजारात घेऊन गेलं का नाही त्याला काहीच पसंत यायचं नाही अजिबात.
होय.
त्याला काय कपडे घ्यायला गेले की म्हणायचं, ए असले नको कपडे, तुम्ही घालून बघा की, घालून बघायला लावलं की म्हणायचं तुम्ही घाला की, पॅन्ट असली नको मला, पट्टा असला नको, चप्पल असलं नको, शर्ट असला नको.
होय ना?
आम्ही म्हणायचं असू दे रे कुणाला घाल, परत वेळेस घेऊया आपण, ए तुम्ही घाला ताया, तू घाल, तुला येते का बघूया, असं म्हणायचं आम्हाला. इतका त्रास. आणि तो तसाच यायचा, न घेताच यायचा अजिबात.
होय ना? होय ना?
सगळा पूर्ण सांगलीतला बाजार फिरवतो, त्याला काय पसंत कपडे यायचे नाहीत. एकदा एकदा आम्हाला तसंच परत घेऊन यायचा. असं करायचं कुणाला.
खाण्याच्या बाबतीत पण लय माणसाचा त्रास आहे या.
होय, खायला पण त्याला पाहिजे तीच पाहिजे, दुसरं असलं बिसलं काय खात नाही तो.
करडा लय आवडते, करडा.
होय, खरडा भाकरी असं पाहिजे, कांदा, साधं जेवण खरं चांगलं पाहिजे, व्यवस्थित पाहिजे त्याला, असं जेवण पाहिजे त्याला.
होय.
चिक्कल लागायला नाही पाहिजे पायाला, घाण लागायला नाही पाहिजे. असा चालणार तो, असाच आधिरात चालते बघा, असाच खाली टेकवायचा नाही पाय.
होय ना?
आमच्या पिंकीला तर लय बाय त्या ढेबेवाडीला गेल्या, चिक्कल बघून खाली उतरना, काक्यातच बसला तिच्या. मुलसाच आम्ही डोळे जेवण घेऊन गेलतो तिकडं, मी काय गेलो नव्हतो बाई.
हा.
मग तायसा म्हणले माझ्या दुर्डी संग माझं मुल बी न्या.
हम्म.
मग कोणाला लहान होता, पिंकीला म्हटली माझी दुर्डी आहे, मी काय येत नाही, माझं मूल घेऊन जा.
हम्म.
म्हणजे कोणाला मोठा म्हणजे कळताच होता, तसं चालत बिलत होता.
हा. हम्म.
कोणाला पाठवलं ते दुर्डी संग.
हा.
आणि पिंकीला काकत न उतरणाच, चिक्कल म्हणून त्यांच्या गावाला, खेड्या गावाला चिक्कल असतेच की.
होय.
ए मी येत नव्हतो ताई, मला खाली उतरायचं नाही, मला काकतच घे, मला काकेतच घे, असं म्हणायचं. पिंकीला त्रास द्यायचा, असं करायचं. पिंकी घेऊन गेली, ए बाय आत्या उगाच लावून दिलीस आमच्या संग त्या कुणाला, किती मला त्रास देतोय बघ, खाली उतरना.
होय ना?
मनीषाला बी तसंच होय, हर्षू तसं, कुणाला तसं. हर्षू तर गपच व्हायचा आमचा, जरा जरी कोण मारलं तर ते तासभर गप्प व्हायचं. त्याला ह्याची गोळी चालू होती ना, डोक्याला ब्लड पोचत नव्हतं, रक्त पोचत नव्हतं म्हणून त्याला गोळी चालू होती, रक्त रक्त पोचायची.
हम्म. हम्म.
किती सहा वर्ष सात वर्षापर्यंत गोळी द्यायला सांगितली होती कुलकर्णी.
सगळ्यांना असा त्रास दिलात काय मग?
होय, सगळ्यांनी सगळ्यांनी. हर्षू तसा, हेमाचाच तेवढा काय त्रास नव्हता. ती मोठी पोरगी होती नाही, किती एक वर्ष दोन महिने राहिलेलं ते बाळ, तर तिला पण आम्ही सगळेजण घेऊन फिरवायचं हेमाला.
हम्म. हम्म. होय ना?
होय, घेऊन फिरवायचं काकेत, पुरीच की आमच्या घ्यायच्या, सगळ्यांकडे जायचं, ताईसंग बसायचे ना पिंकी.
हम्म. होय, ताई सांगतात की, ताई सांगतात की, माणसं ताई सांगत नाहीत, सांगतात घेऊन फिरायच्या म्हणून.
होय, मनीषा सांगते, लक्ष्मी सांगते, घेऊन फिरवायच्या बाई पोरी. होय, घेऊन फिरायच्या काकत. ती मग तिची मैत्रीण ती म्हणायची नीती, कवा बघेल तेव्हा ही काकच खोंगला घेऊन येते, नाही अभ्यास कसा करायचा आपण?
हम्म.
हर्षूला काकेतच घेऊन येतेस. हे बाय आमचा मारत आम्हाला मारती नाही घेतलं म्हणजे म्हणायची. काकेतनं खाली हर्षूला अजिबात उतरायची नाही.
होय ना.
पाजायला घेऊन जायची दोन तीन वेळा.
हा.
त्यांची ड्युटी असली की सकाळची ड्युटी असली की सकाळी घेऊन जायची, दुपारची ड्युटी असली की दुपारची घेऊन जायची.
हम्म.
तर काय कुलकर्णीच्या तर पाजून आणायची.
हम्म.
हर्षूला रडवायचं नाही का गप व्हायचं ना तो, त्याला अजिबात रडवायचं बी नाही आणि खाली बी ठेवायचं नाही.
हम्म.
काकत घेऊनच असं काकात घ्यायची आणि पुरी आमच्या अशी भांडे घासायची.
हम्म. य.
वय असं काकेत तिथं घ्यायच्या आणि असं घासायच्या भांडी, कपडे तसे धुवायचे, कारण रडवायचे नाहीत पोरांना. चारायचं वेळेवर, त्यांना आंघोळ घालायचं, सगळंच करायचं ग.
हम्म.
पुरी पुरी असल्या पुरी करायची, मी असल्या मी करायची.
होय ना.
ह्याने कामाला जाणार म्हणलं कोण करणार काय सब.
एकत्र कुटुंबाचा हा फायदा असतो.
<coughs> होय होय, आम्ही सगळे एकत्र होतो, पाच जण बहिणी भांडो, कधीच भांडण नाही.
पहिला एकत्र राहायचे तेव्हा सगळेजण एकत्र हे नाही.
सगळीच एकत्र संध्याकाळी जेवायला. सगळ्यांचं जेवण माझ्या खोलीत आणायचे आणि सगळेजण बसून जेवायचं आम्ही.
होय ना.
कोणाची भाजी, कोणाचं काय, कोणाची आमटी, माझ्या खोलीत सगळेजण यायची ताटं घेऊन घेऊन.
हम्म.
बसायला जागा नाही, तू तिकडं सरक, ही तिकडं सरक, असं करून बसून जेवायचं सगळेजण. मग संध्याकाळचं सगळे आम्ही दिवसभर सगळे कामाला जाणार, संध्याकाळी सगळे घरात येणार म्हटलं सगळीच पोरं बिरं आम्ही सगळीच एकत्र बसून जेवणार.
होय ना. हा.
भाजी असू दे, मटण असू दे, कुणाची पण काय पण असू दे. मटण असल्यावर मी एक किलो दीड किलोचा भात करणार फोडणीचा.
हम्म.
बाबाच्यात रविवारी आमच्यात कधी पण नाही. बाबा पण एवढं मोठं पातेलं भरून भात करायचे.
होय ना.
सगळ्या पोरांना ताट घेऊन यायला लावायची, एवढं मटण भात पोरांना जेवायला द्यायची.
हम्म.
बाबा पण आमचे लई मटणाची बाई, बाबा पण वाढायचे जेवायला प्रत्येक रविवारी.
होय ना.
खरं सुट्टी असेल प्रत्येक रविवारी मटण भात करायची.
प्रत्येक वेळेस. हम्म.
भाऊजी करायचेत ना, आचार्य होते.
हा.
फोडणीचं भात करायचे, मटण करायचे, चपात्या करायचे, सगळं भाऊजी करायचे.
होय ना.
बाबा नुसतं जेवाय वाढायचे आमचे. होय, सगळ्यांना जेवायला.
<laughs>
आमचं सगळं अजून पण आमचं तसंच आहे, एकत्रच आम्ही सगळीजण बसून जेवायचं, काय पण असू दे सगळं एकत्रच करायचं. आम्हाला तसं बरं वाटतंय. असं एकटं एकटं खाल्लं का नाही आम्हाला मटण पोट बी भरत नाही, आम्हाला चुकवल्यासारखं वाटतंय.
पोट भरत नाही.
कुणाला तर विसरलं काय, कुणाला दिलं नाही काय असं वाटतंय.
होय ना.
होय, आम्ही सगळे बसून एकत्र जेवायचं संध्याकाळी, दररोज संध्याकाळी सगळीजण बसून जेवायचं, असं करायचं.
हम्म. हं.
दिवसभराचं कसं कामात असायचं ना आम्ही, सगळी पळापळी धावपळ अशी असायची.
दिवसभर होय.
संध्याकाळचं बसून एकत्र सगळेजण बसून जेवायचं, बिछाना करायचं रस्त्यावर की सगळे जाऊन झोपायचे. जेवतील तसं बिछाना करून रस्त्यावर झोपायचं रोडला.
होय ना.
होय, काय गाड्या नव्हत्या, काय नव्हत्या. आता गाड्या यायल्यात, ही यायल्यात, तेव्हा गट
होय. आता सगळ्यांची कशी घरं उंच झाल्यात आणि रस्ता खाली झालाय.
हा खाली झालाय असं झालं.
हा, त्याच्यामुळे मग आता खाली रस्त्यावर कोण एवढं जायला मागत.
तू तू बी बघितलीस की सोना आपण बाहेर झोपतेला, मग तुम्ही पण होताच की तेव्हा, आहे का नाही?
बघितलंय की. हो. हम्म. मग ते आता एकच आहे यांचंच घर तेवढं खाली आहे.
आपण झोपलो कोणाचं?
कुणाचं या अं, काय ते नाव आद्विकच.
हा
त्यांच्या तिथं दारात बसतात. तिथे बाकीच्याकडे एवढं कोण बसत नाही, कारण घरं सगळ्यांची उंच झाल्यात ना आता, त्याच्यामुळे रस्ता खाली गेलाय.
होय, उंच झाले. आदवीचं म्हणजे पांडवदादा शेतात त्यांचा तेवढा रस्ता रुंद आणि चांगला झालाय, आहे का नाही?
हा. खालाय.
हा स्वच्छ, हा बसत्यात दारात सगळं.
हो, तिथे बसतात दारात त्यांच्या. हम्म.
इकडं सगळं काय तरच झाले बाई.
इकडं नाही, इथं हे आमचं पण उंच आहे, समोरच पण आता ते उंच झालंय. आम्हाला बाजूला तक्क्या लागला, ती पोरं ते सगळे खेळतात, घाण करतात, त्यामुळे कुठं बसणार आहेत जाऊन, त्यामुळे नाही, इथंच बसतात दारात पुढं.
होय, कुठं जाऊन बसायचं? होय, पुढं काय करायचं बाई?
हम्म. असं आहे. होय.
झालं का आपला वेळ?
हा, बोला.
जास्त त्रास दिला निक्यानं.
निघा निघा.
जास्त त्रास दिला म्हणजे निक्यानंच दिला आम्हाला जास्त त्रास, लय निक्यानं त्रास दिला.
होय ना.
लहान असतानाच तो जायचा कुठं तर शाळेला म्हणून जायचा आणि फिरायचा कुठं तर इकडं तिकडं.
हम्म.
शाळेला जातो म्हणायचा आणि कुठं तर लपून बसायचा, कुठं तर जायचा, शोधून आणायला लागायचं.
हम्म.
लहान एकदम लहान अंगणवाडीत लहान गटात असताना तो मिरज रोड धरून गेलेला.
अय्यो.
बोलायला पण येत नव्हतं त्याला, काहीच नव्हतं.
हम्म.
पायात ते वाळे बिळे घातलेलं, गळ्यात बदाम, परत कानात त्याच्या मुद्द्या, असं मिरज रोड धरून चाललेला, जिल्हा परिषदपर्यंत गेलेला.
हम्म. अय्यो.
मग तिकडून ते काळ्या मास्तरचा मुलगा आला आणि म्हणला, अरे बीबी उंदरे मग आंटीचा त्या बहिणीचा मुलगा आहे. मग त्यानं सायकलीवरून बसवून आणलं. अहो उंदरे आंटी म्हटलं, आमची बाबा तर हॉस्टेलला कामाला होती ना. अहो तुमच्या बहिणीचा मुलगा जिल्हा परिषदकडे गेलता, त्याला बोलता पण येत नव्हतं तवा.
आ. होय ना.
होय, लहान गटात घातलं तवा, तवा गेलता निक्या. निक्यानं लय त्रास दिलाय सगळ्यांनाच, आणि अजून पण देतोय निक्या त्रास.
<laughs>
सगळ्यात त्रास देणार म्हणल्यावर निक्या, सगळ्यात त्रास देणार म्हणल्यावर निक्या.
होय काय? आणि सगळ्यात गरीब कोण?
हा, सगळ्यात गरीब आमची प्रणिता.
होय ना.
होय, सगळ्यात गरीब आमची प्रणिता. सगळ्या पोरींच्यात सगळ्यात गरीब प्रणिता आमची.
होय ना.
होय, आजारी होती, आपण सगळं समजूतदार लय प्रणिता आमची.
हम्म.
सगळे लहान मुलांना घेऊन एकत्र बसणार, तलाव्यात उन्हाळ्यात घेऊन जाणार. मारतो मामा मारते, सुट्टीला सगळी पोरं येणार ना, मग पोरं लहान दंगा करणारच की.
हा. हं.
मारते मामा मारले म्हणून भिवून का नाही ते अगोदरच घेऊन जायचं तलाव्यात. सगळ्या मुलांना ते पेप्सी घेऊन देणं, सावलीला घेऊन बसणं. आम्ही कोण कोण तर मोठी माणसं घरात आल्या मग घेऊन यायची.
होय ना.
दिवसभर तलाव्यात घेऊन बसायचे. सावली असायची ना तलाव्यात, तिथं घेऊन बसायचे.
हम्म.
मला सांगायचे, बाई मारत मामाला झोप नसत्या, रात्रीचा गाडा घेऊन येतोय. मग आम्ही त्या पोराला घेऊन गेलोय, लक्षाची दोन, सगळ्या ह्या बारक्या बारक्या पुरी सगळीकडची आलेली सुट्टीला सगळ्यांना घेऊन तलाव्यात जायची.
हम्म.
पाच रुपये घेऊन जायची मम्मीकडनं. त्याच्यात तेव्हा चार नेल्या पेप्सी होती ना, मग त्या हा दोन यायच्या, त्या पेप्स्या घेऊन द्यायची पोरांना, चारून फिरवून सावलीला घेऊन बसायची.
होय, एक रुपयाला दोन यायच्या.
लय समजूतदार प्रणिता होती आमची.
होय ना.